नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
सावली देणार चक्क दोन जुळ्या बाळांना आता जन्म. तर खूप मोठा मालिकेत ट्विस्ट येणार आहे. तर चला जाणून घेऊया संपूर्ण अपडेट. तर तुम्ही पाहिलंच असेल मित्रांनो की सावली आणि सारंग दोघेजण मिळून देखील आता हर्बल प्रोडक्टसाठी खूप सारे प्रयत्न करत असतात आणि गाववाल्यांना विनंती देखील करत असतात की तुम्ही आम्हाला मदत करा. पण गाववाल्यांची याच्या अगोदर कितीतरी वेळा फसवणूक झालेली असते, त्याच्यामुळे ते देखील हे सगळं ऐकण्यात देखील व्यस्त असतात आणि म्हणतात की आम्ही तुम्हाला कोणत्याही प्रकारची मदत करू शकणार नाही आहे, कारण की आमच्यासोबत याच्या अगोदर देखील खूप वेळा असंच सगळं काही घडून गेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला मदत करणार नाही. तर सावली ठरवते की सारंग सरांना जे काही पाहिजे ना नैसर्गिक, हे सगळं आपण मिळवून द्यायचं गाववाल्यांच्या मदतीने. त्याच्यासाठी सावली आता गाववाल्यांसोबत परत बोलायला जाते आणि सगळं काही त्यांना सांगते की आम्हाला हे सगळे कशासाठी प्रोडक्ट हवे आहेत आणि आम्ही तुम्हाला या बदल्यात किती पैसे देणार, हे सगळं काही सांगते आणि म्हणते की तुमचा देखील फायदा होईल आणि आमचा देखील फायदाच होईल. त्याच्यामुळे जे काही जंगलातून भेटणारे जे काही सगळं काही सानिध्य असतं, हे सगळं काय आता सावली त्या गाववाल्यांकडून मिळवून घेणार आहे. आणि त्याच्यापेक्षा देखील भयानक गोष्ट हीच घडते की आता अमृता आणि सोबतच तुम्ही राजकुमारला पाहिलं असेल की आणि राजकुमारमध्ये झालेला बदल पाहून घरातील सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो, फक्त ऐश्वर्या सोडून. कारण की ऐश्वर्याला वाटत असतं की राजकुमार नाटकं करतोय, त्याच्यामुळे ह्याची नाटकं आता लवकरच बंद होतील आणि ह्याची नाटकं का एकदा बंद झाली की घरच्या सगळ्यांसमोर परत ह्याचा खरा चेहरा येईल आणि खरा चेहरा आल्याच्या नंतर मग मी ह्या सावलीला दाखवते. कारण की ऐश्वर्या वाटच बघून असते की कधी सावली मला अशा संकटात सापडते की त्याच्यानंतर ह्या राजकुमारऐवजी ह्या सावलीला मी घराच्या बाहेर काढेल. हा सगळा काय आता ह्या ऐश्वर्याने बनवलेला प्लॅनिंग असतो. पण तिला माहीत नसतं की तिने किती जरी प्लॅनिंग बनवले आणि किती जरी कटकारस्थानं केली तरी शेवटी ती सापडणारच आहे, कारण की ती सावलीला काही देखील करू शकणार नाही हे आपल्याला चांगलंच माहीत झालेलं असतं. तर दुसरीकडे आता सोहम देखील आता विदेशातून परत आल्याच्यामुळे तारा देखील खूपच खुश झालेली असते, कारण की ताराला माहीत असतं की आता सोहम विदेशामधून आला आहे, त्याच्यामुळे आपण सोहमसोबत जास्त टाईम स्पेंड केला पाहिजे. तर त्याच वेळेस मात्र ऐश्वर्या तिथे जाते आणि म्हणते की मी काय सांगितलं ते चांगलं लक्षात आहे ना तुझ्या, कारण की कोणाच्या किती जवळ जायचं हे देखील लक्षात ठेव, कारण की तुला जर मूलबाळ झालं तर तुझं सगळं आयुष्य यामध्येच जाईल, त्याच्यामुळे लक्षात घे की तू अजिबात देखील मूर्खपणा करू नको. त्यावेळेस मात्र तारा देखील आता ऐश्वर्याचं म्हणणं ऐकत असते. इथून पाठीमागे तुम्ही पाहिलंच असेल आणि सांगते देखील की हो वहिनी, माझ्या चांगलंच लक्षात आहे, मला काही देखील करायचं नाही आहे, कारण की माझं फ्युचर खूप मोठं आहे, मला खूप पुढे जायचं आहे, त्याच्यामुळे मी बाळाच्या या असल्या झंझटमध्ये अडकूनच पडणार नाही. हे असं सगळं काय आता तारा देखील ऐश्वर्याला सांगते. पण ऐश्वर्याला माहीतच नसतं की ही तारा किती वेळ तिच्यासोबत असते आणि किती वेळ सोबत नसते. त्याच्यामुळे आता ऐश्वर्याला आता एकाच गोष्टीची भीती वाटत असते की ह्या घरामध्ये जर कोणी बाळ जन्माला घातलं तर तिचं क्रेडिट ह्या घरावरती काहीच राहणार नाही, म्हणजेच तिला ह्या घरामध्ये जसं की कचऱ्याला किंमत असते त्याच्यापेक्षा देखील बेकार किंमत ह्या ऐश्वर्याची होणार आहे. कारण की ऐश्वर्याला माहीतच असतं तुम्हाला की बाळ होणार नसतं, त्याच्यामुळे आता हे ऐश्वर्या दुसरं कोणाला देखील होऊन देत नसतं. त्याच्याचमुळे मात्र ही ऐश्वर्या आत्तापर्यंत त्या घरावरती राज्य करत आलेली असते. आणि तुम्हाला माहीतच आहे की अमृता वहिनींसोबत जे काही घडलं होतं ह्या सगळ्याच्या पाठीमागे देखील ही खूप घाणेरडी अशी ऐश्वर्याच होते, कारण की त्यांना बाळ नाही व्हावं त्यासाठी ह्या ऐश्वर्याने कितीतरी वेळा प्रयत्न केले आणि हे सगळे काही प्रयत्नामध्ये ती सक्सेस झालेली असते.
पण आता दुसरीकडे तुम्ही बघतच असाल की भैरवी वजेला आता एका गोष्टीची भीती असते, कारण की तुम्हाला माहितीच आहे की ताराला त्या गाण्यामध्ये काही देखील इंटरेस्ट नसतो. ताराला एकच गोष्ट आवडत असते, ती म्हणजे मॉडेलिंग आणि बबलूच्या मदतीने ती आता गपचूप जाऊन मॉडेलिंग देखील शिकत असते. आणि तुम्हाला माहितीच आहे की ताराला ह्या गाण्याचं काही देखील आवड नसते किंवा ताराला हे फेम बीम जे काही भेटतंय हे सगळं फक्त सावलीमुळे भेटत असतं. पण त्यावेळेस मात्र आता भैरवी वजेला एकाच गोष्टीचं टेन्शन असतं की जर सावलीने हे सत्य बाहेर जर आणलं तर माझ्या मुलीची आणि माझी किती बदनामी होईल. त्याच्यामुळे आता भैरवी वजे म्हणते की मला असं काहीतरी केलं पाहिजे जेणेकरून माझं सत्य देखील कधी कोणासमोर बाहेर येणार नाही आणि ह्या सावलीचं देखील तोंड कायमचं बंद राहील. तर तुम्हाला माहीतच आहे की आता जगन्नाथांनी एक खूप मोठी अशी म्हणजे आई तिलोत्तमा मेंदळेला सांगितलेली एक गोष्ट असते की आता लवकरच तुमच्या घरामध्ये पाळणा हलणार आहे. पण त्यावेळेस मात्र तिलोत्तमाने काय देखील विश्वास ठेवलेला नसतो, तुम्हाला देखील चांगलंच माहीत आहे. कारण की तिलोत्तमाला एकच गोष्ट वाटत असते की हा जगन्नाथ स्वतःच्या मुलीचा इथे वाढून चाढून त्याच्याबद्दल काही देखील सांगत आहे. त्याच्यामुळे त्याला वाटते की ह्या घरामध्ये फक्त त्याच्या मुलीच्याच पोटी बाळ जन्माला येईल आणि तसंच मित्रांनो पुढे घडणार असतं. कारण की तिलोत्तमाने जरी जगन्नाथवरती विश्वास ठेवला नसेल तरी आता जगन्नाथने जे काही पाहिलेलं असतं हे सगळं खरंच पुढे भविष्यात घडणार असतं. म्हणजेच तुम्हाला पुढे हेच पाहायला भेटणार आहे की आपल्या सावली पुढे बाळ होणार आहे. म्हणजेच मित्रांनो आता ही गोष्ट होण्याच्या अगोदर मात्र ही ऐश्वर्या आत्तापर्यंत कट कारस्थानं जेवढी करत आलेली असते तुम्ही पाहिलंच असेल, पण त्यावेळेस मात्र ही अजून देखील कट कारस्थानं करायला मागे पुढे बघत नाही. कारण की ही आत्तापर्यंत कधीच कोणाला सापडलेली नसते आणि हिच्यावरती आत्तापर्यंत कोणी संशय देखील चांगल्या प्रकारे घेतलेला नसतो. कारण की सगळ्यांना डाऊट येत असतो हे ऐश्वर्या काहीतरी करेल, पण आता असं वाटत असतं घरामध्ये की ही ऐश्वर्या असं काहीच करणार नाही, कारण की सगळ्यांची ती आता फेवरेट झालेली असते म्हणजेच तिलोत्तमाची. त्याच्यामुळे आता तिलोत्तमा कधी देखील तिच्यावरती संशय घेत नसतं. पण ज्यावेळेस मात्र तिलोत्तमासमोर एवढं मोठं भयानक सत्य उघडकीस येईल की आत्तापर्यंतच्या रूपम कॉस्मेटिकपासून तर त्यांच्या घरामध्ये जेवढे काही प्रॉब्लेम झालेत ह्या सगळ्याच्या मागे ह्या ऐश्वर्याचाच हात आहे, त्यावेळेस मात्र तिलोत्तमाला देखील तिला देखील चांगला धडा शिकल्याशिवाय ती राहणार नाही, कारण की तिच्या देखील पायाखालची जमीन त्याच वेळेस चांगल्या प्रकारे सरकून जाईल. तर आता दुसरीकडे तुम्ही बघतच असाल की आपल्या सावलीने जे काही सारंगच्या ऑफिसमध्ये विठ्ठलाची मूर्ती ठेवलेली असते, त्याच्यामुळे आता सारंगवरती जर कोणतं संकट येणार नसतं, पण सावलीचं एकच म्हणणं असतं सारंग सरांना की सारंग सर तुम्ही कोणती देखील काळजी करू नका, विठ्ठलाची मूर्ती तुमच्या ऑफिसमध्ये ठेवली ना त्याच्यामुळे तुमच्यावरती कोणतं देखील संकट येणार नाही याची मला चांगल्याच प्रकारे खात्री आहे, त्याच्यामुळे तुम्ही थोडी देखील काळजी करू नका. आणि सारंगला देखील आता विठ्ठलावरती एवढा विश्वास झालेला असतो की त्याला देखील माहीत असतं की माझ्यावरती कोणतं देखील संकट येणार नाही. पण जगन्नाथांनी सावलीला हे देखील सांगितलेलं असतं की तुमच्या आयुष्यात पुढे खूप मोठं भयानक संकट येणार आहे, म्हणजेच ते संकट असं तसं नाही तर त्यांच्या घरातूनच कोणीतरी घेऊन येणार आहे. म्हणजेच मित्रांनो आता पुढे तुम्हाला ही बातमी कळेल की सावली आता प्रेग्नेंट असते. ही बातमी ज्यावेळेस मात्र सगळ्यांना कळते त्यावेळेस मात्र सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. पण त्यावेळेस मात्र सगळ्यात जास्त आनंद होतो आपल्या सारंगला. तुम्हाला माहीतच आहे की आता सारंगला का आनंद होतो, कारण की सारंगने सावलीला काहीतरी मागितलेलं असतं आणि ते आता त्याचं सत्य पूर्ण होणार असतं स्वप्न. त्याच्यामुळे आता सारंग खूपच खुश झालेला असतो, कारण की तुम्हाला माहीतच आहे की तिलोत्तमाने आत्तापर्यंत सावलीला कधी देखील तिचा स्वीकार केला नव्हता आणि तिला ॲक्सेप्ट देखील कधीच केलं नव्हतं. त्याच्यामुळे आता सावलीकडे एकच सगळ्यात मोठी संधी हीच असते की आता तिलोत्तमाचं मन जिंकणं आणि त्याच्यासाठी सावली वाटेल ते दुसरं तिसरं नाही काय करत, कारण की आता सावलीला बाळ होणार हे कळाल्याच्या नंतर पूर्ण मेंद्रे कुटुंब आनंदात वातावरण झालेलं असतं मेंद्रे कुटुंबाचं. पण काही लोकांना अजिबात देखील आनंद होत नाही. म्हणजेच तुम्हाला माहीतच आहे की भैरवी वजेला देखील आणि सोबतच मात्र तुम्हाला माहीतच आहे की दुसरी तिसरी कोण असणार, ही ऐश्वर्या मेंदळे, कारण की ऐश्वर्या मेंदळेला कधी देखील आनंद होतच नाही. तर ऐश्वर्या लगेच ताराला भेटण्यासाठी जाते आणि ताराला सांगते की त्या मूर्ख मुलीने तर शेण खाल्लं, आता तू तरी नको खाऊ. तर त्यावेळेस मात्र तारा म्हणते की वहिनी जाऊ दे ना, तसं पण त्या सावलीचं काय भविष्य होतं, तिला तरी मूलबाळ झालं तर बसेल इथेच घरात गोट्या खेळत, आपल्याला काय करायचं आहे. तर त्यावेळेस मात्र ऐश्वर्याच्या मनामध्ये काय चाललं हे ताराला बिलकुल देखील माहीत नसतं, कारण की त्या घरामध्ये जर बाळ जन्माला आलं तर सगळ्यात जास्त महत्त्व आणि सगळ्यांची आवडती सून कोण बनणार तर सावली, हे फक्त माहीत असतं ऐश्वर्याला. त्याच्यामुळे ऐश्वर्या म्हणते की तारा तुला कधीच अक्कल येणार देखील नाही आणि तुला कधी अक्कल नव्हती देखील, त्याच्यामुळे तू शांतच बसून राहा, कारण की खरंच तू खूप मूर्ख आहेस, तुला मी एक काम सांगितलेलं पाठीमागे ते देखील तुला नीट करता आलं नाही. तर त्यावेळेस मात्र आता तारा आणि ऐश्वर्याची जोरदार भांडणं होतात. पण मित्रांनो एवढं सगळं होऊन देखील आपल्या सावलीची ही गुड न्यूज कळाल्याच्या नंतर सगळ्यांनाच खूपच आनंद होतो. तर मित्रांनो आता तिलोत्तमाने आत्तापर्यंत आपल्या सावलीला कधी देखील सून म्हणून स्वीकार केलेला नसतो, तर तीच तिलोत्तमा आता आपल्या सावलीचे चक्क जाऊन पाय देखील धरते आणि तिला मिठी देखील मारते आणि म्हणते की माझ्या खूप चुका झाल्या, प्लीज मला माफ कर, कारण की आत्तापर्यंत मला वाटत होतं की तू फक्त तुझ्या स्वतःच्या स्वार्थासाठी हे सगळं काय करते, पण आज मला खात्री पटली की तू फक्त तुझ्या स्वतःचा विचार नाही करत तर पूर्ण आमच्या घराचा विचार करते, त्याच्यामुळे मला जमलंच तर माफ कर, आता ह्या बाळाची काळजी तू नाही घ्यायची तर आपण अख्खं मेंद्रे कुटुंब मिळून घेणार आहेस. पण मित्रांनो हे सगळं घडत असताना मात्र तुम्हाला माहितीच आहे की कितीतरी चांगल्या गोष्टी घडणार असतील तरी देखील कोणी ना कोणी त्याला नजर नक्कीच लावणार आणि त्यांच्या घरामध्ये नजर लावायला दुसरं तिसरं कोणी नाही तरी ऐश्वर्या मेंदळेच असते. तर पुढे काय घडतंय पाहणं रंजक ठरणार. तर तुम्हाला आहे ना पुढे सावलीला आता बाळ होणार ही बातमी तुम्हाला लवकरच पुढे समजेल. तर भेटूया पुढील अपडेटमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.
तर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओच्या खाली अजिबात देखील कमेंट करायला विसरू नका आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, तर लवकरात लवकर क्लिक करा आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा, कारण की या ठिकाणाच्या अगोदर देखील तुम्हाला त्या ठिकाणी सगळ्या काही अपडेट पाहायला भेटेल. तर लवकर जॉईन व्हा. धन्यवाद.